नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं सलोखा योजनेला पुढील 2 वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार राज्यात 1 जानेवारी 2027 पर्यंत सलोखा योजना राबवण्यात येणार आहे. मग ही सलोखा योजना नेमकी काय, यातनं शेतीचे वाद, शेतजमिनीचे वाद नेमके कसे मिटणार आहेत, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतजमिनीच्या अदलाबदल दस्तांसाठी मुद्रांक आणि नोंदणी शुल्क 1000 रुपये आकारण्याबाबत सवलत देणारी सलोखा योजना जानेवारी 2023 पासून राज्यभरात राबवली जाते. या योजनेचा कालावधी 2 जानेवारी 2025 रोजी संपला होता. त्यामुळे योजनेला मुदतवाढ देण्याची मागणी केली जात होती आणि त्यानुसार राज्य सरकारनं या योजनेला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात शेती जमिनीचे वाद टोकाला जाऊन दोन शेतकऱ्यांमध्ये कलह निर्माण होतो. जमिनीच्या वादाची प्रकरणं न्यायालयापर्यंत जातात, पण ही प्रकरणं गुंतागुंतीची आणि क्लिष्ट असल्यानं न्यायालयात वर्षानुवर्ष सुरूच राहतात. त्याचा निकाल काही लागत नाही आणि शेतकऱ्यांचा मात्र पैसा जात राहतो. यामध्ये मालकी हक्काबाबतचे वाद, शेतबांधावरून होणारे वाद, जमिनीच्या ताब्याबाबतचे वाद, रस्त्याचे वाद, शेतजमीन मोजणीवरून होणारे वाद, अधिकारी अभिलेखातील चुकीच्या नोंदींमुळे होणारे वाद, शेतावरील अतिक्रमणामुळे होणारे वाद, शेती वहिवाटीचे वाद, भावाभावातील वाटणीचे वाद अशा अनेक कारणांमुळे शेतजमिनीचे वाद समाजात उभे राहतात. बरं, शेतजमीन हा जिव्हाळ्याचा आणि संवेदनशील विषय असल्यामुळं त्यामध्ये कुटुंबातील नात्यांमध्ये सुद्धा एकमेकांबद्दल राग, असंतोषाची भावना आणि दुरावा निर्माण होतो. त्यामुळे कित्येक पिढ्यांचं नुकसान आपल्याकडे होत आलंय. पण पैसा आणि वेळही त्यामुळे वाया जातो, परंतु वाद काही संपत नाही. याच पार्श्वभूमीवर राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 2023 मध्ये राज्यभरात सलोखा योजना राबवण्याचा निर्णय घेतला. आता या योजनेला प्रतिसाद चांगला मिळत असल्याचं बोललं जात आहे. मागील 2 वर्षात या योजनेतून राज्यात किती प्रकरणं म्हणजे दस्त तयार करण्यात आली आहेत, तर 1119 दस्त नोंद यामध्ये तयार करण्यात आलेली आहेत या योजनेतून. त्यामुळं या दस्तांसाठी 8 कोटी 65 लाख रुपयांची आणि नोंदणी शुल्कात 1 कोटी 39 लाख रुपयांची माफी सलोखा योजनेतून देण्यात आली आहे. त्यामुळं एकूण 10 कोटी 5 लाख रुपयांची माफी ही मिळालेली आहे ती याच योजनेतनं. आणि त्यामुळं या योजनेला मुदतवाढ देण्याची मागणी राज्यभरातून केली जात होती. त्याला राज्य सरकारनं अखेर मान्यता दिली आहे. या योजनेत शेतजमिनीचा ताबा आणि वहिवाटीबाबत शेतकऱ्यांमधील वाद मिटवून समाजात सलोखा वाढीस लावण्याचा उद्देश या योजनेचा आहे. यामध्ये एका शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा हा दुसऱ्या शेतकऱ्याकडे आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा हा पहिल्या शेतकऱ्याकडे असणाऱ्या शेतजमीन धारकांची अदलाबदल दस्तासाठी मुद्रांक शुल्क 1000 आणि नोंदणी शुल्क 1000 रुपये आकारलं जातं. आता तुमच्यापैकी अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की या सलोखा योजनेचा लाभ तरी घ्यायचा नेमका कसा? तर तुम्ही जिल्हा अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, त्यासोबतच मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधून सलोखा योजनेची माहिती सविस्तरपणे घेऊ शकता. योजनेतून गावाच्या तलाठ्याकडे साध्या कागदावर देणार घेणार एकत्र अर्ज करू शकतात. त्यानंतर या अर्जानुसार तलाठी आणि मंडळ अधिकारी 15 दिवसांच्या आत जाय मोक्यावरती स्थळ पाहणीसाठी येतात. स्थळ पाहणीत अदलाबदल होणाऱ्या शेताच्या चतुसीमा धारक यांच्याशी 12 वर्षांपासून ताब्याबाबत चर्चा करून सत्य असल्यास त्याचा पंचनामा केला जातो. तसंच 12 वर्षापासून या जमिनीवरती म्हणजे संबंधित जमिनीवरती ताबा असल्याबाबतचा तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या दोघांच्याही स्वाक्षरी असलेलं प्रमाणपत्र इथं दिलं जातं. या प्रमाणपत्राची प्रत जोडून तालुक्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये प्रत्येक शेतकरी प्रत्येकी 1000 रुपये म्हणजे दोन्ही शेतकरी 1-1 हजार रुपये भरून जमिनीच्या अदलाबदलीचे दस्त हे तयार करत असतात आणि त्यानंतर दस्त नोंदणीची झेरॉक्स प्रत तलाठी कार्यालयात दाखल करून फेरफार करून नवीन सातबारा दिला जातो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना अदलाबदल करायची जमीन ही एकाच गावात असावी लागते. ती जमीन जर का वेगवेगळ्या गटात असेल तरी चालतं, त्या जमिनीवर 12 वर्षांपासून ताबा मात्र असला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघांचीही या अदलाबदलीसाठी संमती असायला पाहिजे. तशी संमती नसेल तर मात्र शेतजमिनीची अदलाबदल करता येत नाही. तर अशा प्रकारे ही सलोखा योजनेतून सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी प्रयत्न राज्य सरकारच्या पातळीवर केले जात आहेत. या योजनेला 2 वर्षांची मुदतवाढ आता देण्यात आलेली आहे. म्हणजेच 2 जानेवारी 2025 ते 1 जानेवारी 2027 पर्यंत राज्यात ही योजना सुरू राहणार आहे. आणि यामुळं शेतजमिनीतले जे काही वाद आहेत ते दोन शेतकऱ्यांमधले आहेत, कुटुंबामधले आहेत, भावकीतले आहेत, ते कमी होण्यास कुठेतरी मदत होईल असं राज्य सरकारचा विश्वास आहे. आणि त्यामुळंच या योजनेला आता 2 वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता या योजनेबद्दल, सलोखा योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही या सलोखा योजनेतनं काही अनुभव घेतलाय का? याच्यासाठी अर्ज केलाय का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.